गरमागरम हिरव्या मिरचीचं बेसन बनवणार आहे. तर हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे. इथं बेसन पीठ चाळून घेतलंय, त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे घेतलंय आणि हिंग टाकायचा आहे आपल्याला. अन्नपूर्णाचा हिंग घेतलेला आहे. तर आता हे चपाती बनवलेले आहेत तव्यामध्ये. आता ह्याच तव्यामध्ये बेसन करून घेणार आहे. तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली का जिरे टाकून घेत आहे.
तव्यामध्ये बनवायचं.
तर तव्यामधलं बेसन खूप छान लागतं खायला. आणि आता यामध्ये कांदा टाकून घेते. पत्ता टाकलाय आणि हिंग टाकून घेतलाय. घ्यायचंय परतून. आणि बेसन करायला थोडंसं तेल जास्त लागतं रोजच्या भाजीपेक्षा. छान होतं म्हणजे बेसन खायला खूप छान लागतं. आणि ही हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे टाकून घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचं बेसन खूप छान होतं. मीठ टाकून घेत आहे. कांदा हे पण छान लागतंय. चटणी, हळद टाकून घेते. कोथिंबीर थोडी तेलामध्ये परतून घेणार आहे आणि थोडीशी बेसन झाल्यावर वरून टाकणार आहे. तर आता यामध्ये हे बेसन टाकून घेत आहे, जे आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलंय ना, ते बेसन पीठ टाकून घेतलंय. छान आता शिजून घ्यायचंय बेसन. आणि चवीनुसार मीठ टाकत आहे थोडंसं. आता नुसार मीठ टाकून घेतलेलं आहे बेसनामध्ये. आपलं खाण्यासाठी बेसन तयार आहे. यामध्ये भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेत आहे. एक नंबर असं बेसन झालेलं आहे. ज्वारीची गरमागरम भाकर आणि बेसन काय छान लागतंय.
Like.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे हे बेसन हिरव्या मिरचीचं.